नमस्कार जय शिवराय उद्या सव्वीस तारीख दुपारी चार वाजता शिवगिरी मंगल कार्या येथे आपले विभागाचे माजी खासदार आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून अजितदादा साहेब दिलीप फडसे पाटील साहेब खेड आळंदीचे मतदारसंघाचे आमदार आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील हडपसरचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील त्याचबरोबर विलास कांडे आपले भोसरी विधानसभेचे आपले नेते त्याचबरोबर शिरूर हवेलीचे आपले नेते आदरणीय दादा पाटील फराटे या साही तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते या प्रवेश प्रसंगी उपस्थित राहणार आहेत मी जुन्नर तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेते कार्यकर्ते यांना मी विनंती करतो की आपणही उद्या म्हणजे सव्वीस मार्चला दुपारी चार वाजता शिवगिरी मंगल कार्यालय इथे बहुसंख्येने उपस्थित राहावे अशी नम्रतेची विनंती उद्याचा दिवस हा शिवाजीदाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांची नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये निश्चित प्रकारे ती घोषणा होईल आणि पुढची लोकसभेची निवडणूक आदरणीय शिवाजीदादा आढळ पाटील हे खूप प्रचंड मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे तरी या सोहळ्याला आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रताची विनंती करतो धन्यवाद जय शिवराय